कुपवाड मिरज रस्त्यावरच्या वाघमोडे नगरच्या कॉर्नरवर असलेल्या सांडपाण्याच्या प्रश्नांची सोडवणूक झाली नाही तर हे सांडपाणी आयुक्तांच्या टेबलावर ओतण्याचा इशारा माजी नगरसेवक गजानन मगदूम यांनी दिला. गेल्या अनेक महिन्यापासून या ठिकाणी सांडपाणी साचून ते रस्त्यावरून वाहत आहे. पाणी रस्त्यावर आल्याने रस्ता खराब झाला आहे. ठिकठिकाणी पाणी साचून राहिल्याने नागरिकांनी वाहनधारकांना सांडपाण्यातून जावे लागत आहे. अनेक वाहनधारकांना पाण्याचा अंदाज न आल्याने अपघात होत आहेत. माजी नगरसेवक गजानन मगदूम आणि नागरिकांनी मनपाकडे तक्रारी केल्या आहेत, मात्र त्याची दखल घेतली जात नव्हती. सोमवारी सकाळी महापालिकेच्या अधिकारी वर्गाने पाहणी केली. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे गोरख वनखडे आणि नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या. नागरिकांसह लहान मुलांचे आरोग्य धोक्यात आले आहे. हे सांडपाणी जवळच्या शेतात घुसत आहे. हा प्रश्न मार्गी लावा, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करावे लागेल, असाही इशारा नागरिकांनी दिला आहे.
वार्ड क्रमांक 2 मधील वाघमोडे नगर येथील अंतर्गत गटारी ज्या तुंबलेल्या आहेत त्याचं घाण पाणी तुंबून रस्त्यावर येत आहे. रस्त्यावर त्या पाण्यामुळे एवढा मोठा खड्डा पडलेला आहे की वाहतुकीचा अडथळा होतोय. नगरसेवक गजानन मगदूम यांनी वेळेवर प्रशासनाला सांगून सुद्धा त्याच्यावर दुर्लक्ष झालेलं आहे. मी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने प्रशासनाला एवढं सांगतो की 2 दिवसात या जर खड्ड्याची आणि ह्या पाण्याची व्यवस्था केली नाही तर सदर खड्ड्यामध्ये बसून आम्ही आंदोलन करू आणि रस्ता रोको करू. तरी प्रशासनाला विनंती आहे, येत्या 2 दिवसात नागरिकांच्या जीवाशी जो खेळ चालू आहे आरोग्य विभागाचा त्याच्यावर लक्ष देऊन लवकरात लवकर याच्यावर उपाययोजना कराव्यात. लहान मुलांना इथे साथीचे प्रकार वाढलेले आहेत. त्या सांडपाण्यामुळे पलीकडे शेजारी प्लॉटमध्ये पाणी जाऊन एक मोठं तळ्याचं रूपांतर झालेलं आहे, ज्याच्यामुळे सरपटणारे प्राणी त्याच्यामध्ये भरपूर वाढलेले आहेत आणि त्या आसपासच्या नागरिकांना डासांचा वगैरे भरपूर त्रास होत आहे. तेव्हा मी आरोग्य विभागाला विनंती करतो की 2 दिवसात आपल्या परीने लवकरात लवकर हे काम पूर्ण करावे, अन्यथा या घाण पाण्यामध्ये बसून प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात येईल.
पण त्यांच्याही नगरसेवकालाही दाद देत नाही म्हणल्यावर हे प्रशासक मालक होऊन बसलेत का, असा उलटा मला जाब विचारायचा.
तुमचं पुढचा पवित्रा काय आहे?
पुढचा पवित्रा काम झालं पाहिजे, बाकीचं काय नाही. त्यांच्यावरती मग त्यांनी घराकडे जावं. ज्यांना काम करायचं नाही तर ते फुकट पगार घ्यायला कशाला आहेत, असा उलटा जबाब मला विचारायचा आहे. त्यांनी घराकडे जायचं, घरात जाऊन बसायचं. दुसरे तर जे करणार आहेत ते तर येऊन करतील ना काम.
पगार घ्यायचा.